हा, राम राम. करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा, केम. मी केमहून बागत आलेलो आहे. रोपं न्यायला, चौकशी करायला, बघायला.
तर बाग बघून काय वाटलं?
लय भारी दिसतंय. काय माझं काय गेला, मी लावलेल्या बागा होत्या, आता सध्याला बाग आहे ती गेली, तेली आलं, पण त्याला बुडा पण शेंड्या पोतूर सगळे उभं एवढ्याला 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 गेले. तसं मी काय की मला ही पाहिजे की बाबा माझ्या वयाच्या मानानं मला एवढं करून दावायचंय, म्हणजे गाव आमचं जागं होईल.
तुम्ही किती रुपयापासून माल विकलाय?
हा, मी चार दहा रुपये किलोपासून माल ऐंशी रुपये पोतर विकलाय.
बरं बरं बरं. आता तुम्हाला अशा पद्धतीनं करायचं आहे.
अहो, ह्या अशा पद्धतीने एक एकर आहे सगळा, दहा दहा एकर जमीन आहे, दोन पोर आहे ती. आणि जे आता झाडं लागणी चालू आहे ते सगळं कटाळलोय, पण बघायसाठी आलेलो आहे. काय एकच एकर लावून बघायचं आणि बसायचं तिथं सारखं. हे असं काय होईल मला ताकदीने एवढं करणार, पण एक विचार आहे की असा झाड आणून लावायचं आणि माल किती येतोय आणि काय नाही.
हम्म, हम्म.
अशी एक माझी नम्र विनंती, ही बागत आलो म्हणून बघाय. आणि महिन्याला येणार, इष्टी फुकाट आहे, कुठे बी येणार, तिथे येणार, बसणार, जायचं निघाला बाबा. पण शी असं आणून धावणार, एवढी माझी इच्छा राहिली. काय जिद्द आहे आपली एक, आपल्या जीवाची ना आपल्या जगाला काय म्हणायचं नाही, आपल्याला होईल एवढं करायचं काय. आणि ही अशीच झाडं सांभाळणार काळी रची. मी म्हणतो हे इतकं जर नाही मला झालं तरी ही काय ह्याच्या निम्यानं कागद किंवा नाही झाकला तरी बिन कागदाचं पण आणून धावणार, एक अशी माझी विनंती आहे. माझ्या मनालाच म्हणतो मी, बाकीच्या जागाच ऐकत नाही.